बनवणार आहे मंचूरियन, तर एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर फ्रेश असा एक कोबी घेतलेला होता छोटा, त्यामध्ये एक गाजर खिसून घेतलेला आहे. नसेल आवडत तर नाही घेतलं तरी चालतंय, नुसतं कोबी घेतलं तरी चालतंय खिसून. तर हा खिसून घेतलेला कोबी हे छान मिक्स करून घेते. मीठ टाकून घेत आहे चवीनुसार, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचंय. लसूण लसूण टाकून घेतलेला आहे, थोडंसं अद्रक, तर रेड चिली सॉस एक चमच टाकून घेत आहे. थोडंसं आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता तुम्ही हे सॉस. सोया सॉस दोन चम्मच टाकून घेतलेला आहे. एक कांदा कट करून घेतलेला आहे, लांब किंवा असा छोटाला कट करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून घ्यायचा आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर एक वाटी घेतलेला आहे पीठ आणि मैदा पण एक वाटी घेतलेला आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घेते. तर आपण हे सॉस टाकल्यामुळे पाणी सुटले छान. आता एक्स्ट्राचं पाणी टाकून नाही घ्यायचं आपल्याला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि थोडीशी लाल तिखट टाकते, लाल तिखट आणि कलर टाकू शकता. मी पण कलर थोडासा टाकणार आहे. तर हा कलर टाकणार आहे, खूप जास्त पण नाही आणि नाही टाकलं तरी चालतंय. तर आपण गाजर टाकलेला आहे त्यामुळे पण छान कलर येतोय आणि चवीला पण छान लागते मंचूरियन. तर पाहू शकता कसं ओलं झालंय. आता यामध्ये जेवढं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पीठ हे दोन्ही एक प्रमाणातच घेतलेलं आहे सेम. तर कॉर्नफ्लॉवर पीठ टाकलेलं आहे अर्धी वाटी, थोडं थोडंच टाकून आधी हे मळून घ्यायचंय, खूप जास्त नाही टाकायचं, छान मळून घ्यायचंय. मैदा टाकलेला आहे अर्धी वाटी.
हे मळून घ्यायचंय हलक्या हाताने, असं खूप असं दाबून दाबून हे मळून नाही घ्यायचं पीठ. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तळून घ्यायचं आहे आणि असं गोल गोल करून तळायची काही गरज नाही, आपलं भज्यावानी केलं तरी चालतंय. खूप जास्त कडक तेल पण नाही, मीडियम, कारण आहे ना जास्त गरम झालं तर मग वरून असं हे होतात फक्त लाल, आतमध्ये कच्चेच राहतात आणि खूप बारीक गॅस असला का चिवट होतात आणि तेल जास्त शोषून घेतात वसून. तर हे तर खूपच छान दरवळत आहे आणि यामध्ये तुम्ही काळी मिरी पण टाकू शकता. तर आता फुल गॅस करून एक एक मिनिटभर पण नाही तळून घ्यायचे आहे फुल गॅस. रेल्वे चाललेली आहे. तर आता हे काढून घेते, छान तळ येतं. तर हा दुसरा घाणा टाकलेला आहे करायला, मस्त छान तळून घ्यायचे आणि नाही. तर पाहू शकता हे मंचूरियन असे करून घेतलेले आहेत, तर एकदम कुरकुरीत झालेले आहेत, क्रिस्पी पाहू शकता. ते एक.